हे बघा, ही गावरान कोंबडी आहे. आमच्याकडे सर्व गावरानच कोंबड्या आहेत, असं ज्या दुसऱ्या असतात त्या नाही आहेत, सगळ्यात गावरान आहे. आणि हिला आम्ही 11 अंडींवर बसवलेलं. आता 11 अंडींमधली किती पिल्लं काढलेत ती बघायची. पण काय आहे ना, ती सगळ्यात रागिष्ट आहे. बाकीच्या पण माझ्या कोंबड्या आहेत, बसवलं तरी चावत नाहीत आणि पिल्लं बघायला गेलं तरी अजिबात चावत नाही. पण त्याच्यातच ही एक अशी कोंबडी आहे, म्हणजे आता मी बसले पुढे म्हणून तिचं ओरडायचं पण चालू आहे की मी म्हणजे हात वगैरे लावते का काय. आता हिला जर असा हात लावायला गेलात ना, ही लगेच चोच मारते. इतकी रागिष्ट आहे ना, खूप चावते. त्यामुळे पिल्लांना म्हणजे एक आहे की ती आई आहे, त्यामुळे एक भीती वाटते तिच्या पिल्लांना काय करू नये, ह्याच्यासाठी तिचा राग पण योग्यच आहे. पण तिला एवढं नाही ना की आपण काय बघतोय वगैरे, किती पिल्लं काय, असं तिला काय हे नाही आहे. फक्त एवढंच आहे की माझ्या पिल्लांचं रक्षण करणं. त्यामुळे ही सगळ्यात चांगली कोंबडी आहे, पिल्लं वगैरे खूप चांगली सांभाळते, म्हणून आम्ही हिला आता बसवलेली. आता पिल्लं काढलेली आहेत, पण किती काढलेत ती माहीत नाही आहे, त्यामुळे बघायचंय. पण आता ही बघा, ही टोपली घेतली, ह्याच्या खाली तिला ढाकणार आहोत आम्ही, आणि ढाकल्याच्या नंतरच ती पिल्लं बघणार. असा हात लावला तर ती काय आपला हात ठेवायची नाही, त्यामुळे खूप चावणार. आता हे बघा, असं जरी केलात ना तरी हे बघा तिचं बघा रिॲक्शन बघा किती हे आहे की इतकी रागिष्ट आहे ती. त्यामुळे आता आम्ही बघतोय किती पिल्लं काढ. हे बघा, ही पिल्लं आहेत, अजून तिला काय उचलली नाही आम्ही, कारण की ती उचलूनच देईना, खूप चावते. आणि एक अंड शिल्लक आहे बघा, बाकीची पिल्लं तिनं पोटाखाली घेतलं ते बघा, एक अंड शिल्लक आहे, तिकडची बाकीची फोडलेली आहेत अंडी. ते बघा किती म्हणजे खूप अँग्री आहे, खूप चावते, म्हणून थोडी भीती वाटते. पण माझ्या मुलगीला चावत नाही या. माझी मुलगी कशी तिला हात लावते काय माहिती, ही एकटी तिला म्हणजे तिला एकटीला चावत नाही, बाकी आम्हाला सर्वांना चावते. ही बघा, ही तिची पिल्लं आहेत. आणि हे बघा, ही 4 अंडी बाकी आहेत, 4 अंडी बाकी आहेत, त्यांना पण तिने ओपन केला नाही, म्हणजे चोच मारला नाही, त्यामुळे त्याच्यातनं पण पिल्लं आहेत. आता हे कसं होतंय, ती अंगाखाली घेते आणि हे राखेत जरा असं मुंडकं पिल्लांचं बुडतंय ना, त्यामुळे ह्या राखेमुळे पिल्लांना काय होऊ नये, त्यामुळे आम्ही आता इकडे तिला गोणीवर ठेवणार आहोत. हे बघा, ह्या साईडला आता अशी गोणी केलेली आहे, हातरलेली आहे, ज्याने त्यांना ऊब पण येईल. आणि आता हे ज्यात ठेवणार आहोत ती पिल्लं आणि अंडी, त्यामुळे ती मग व्यवस्थित काढेल आणि पिल्लांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आता ही पिल्लं बघा, हे अशी उचलून हे बघा आता, हे बघा हे अशी जातात, ती चावते ना त्यामुळे हे अशी आयडिया केलेली आहे. हे बघा ज्याने पिल्लं आपली ती वळून घेते पिल्लं, ती बघा अशी आहे ना चावतात पिल्लं, त्यामुळे हे बघा ह्यातनं पिल्लं व्यवस्थित जातात. आम्ही ह्यातच अशी पिल्लं टाकतो ज्याने पिल्लांना हवा वगैरे व्यवस्थित लागते. ही सर्व अशी पिल्लं आम्ही हे करणार आहोत. आता हे बघा ही नाचणी घेतली, म्हणजे लहान पिल्लांना बारीक बारीक दाणा टिपता यावं म्हणून ही नाचणी. आणि हे पाणी आहे त्यांना आता जी बाहेर अंड्यातनं आलेली आहेत ना त्यांना आता पोटाला काहीतरी पाहिजे ना, त्यामुळे हे पाणी आहे. आणि त्यांना काही प्रॉब्लेम येऊ नये. काही लोक गुलाचं पाणी देतात, पण मी ही एक पावडर आहे ती पावडर टाकते आणि ह्या पावडरीचं पाणी त्यांना देते, ज्याने त्यांना काही त्रास वगैरे होत नाही आणि काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे ही पावडरचं पाणी आणि ही नाचणी त्यांना बारीक बारीक टिपायसाठी देते मी. बाकी पिल्लांना म्हणजे अशी नाचणीच आम्ही सहसा देतो पिल्लांना, चांगली पण असते आणि दाणे पटापटा टिपतात. आता हे पाणी आणि ही नाचणी मी त्यांना देणार.
हे आमची दुसऱ्या कोंबडीची पिल्लं आहेत आणि हे बघा यांचा सगळा चाव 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 चालू आहे. आणि ही कोंबडी बसवलेली होती, ही जी 15-18 पिल्लं आहेत ही अशी, आणि ती अशी दिवसभर फिरत राहतात. आणि घारबेर आली की अशी ती ना फक्त ओरडलं ना की लगेच म्हणजे ती पिल्लं लपतात वगैरे. फक्त ती कोंबडीने इशारा केला की म्हणजे कसं आहे, कोंबडी सर्व शिकवते दाणा वगैरे खाणं, की एखादं काही धोका असला तर ओरडणं वगैरे. हे एक गावरान कोंबडीची एक म्हणजे चांगली सवय आहे की ती सगळं आपल्या पिल्लांना शिकवते. जसं आपण आपल्या मुलांना शिकवतो ना तसंच हे सर्व ते आपल्या पिल्लांना शिकवत असते. दाणं खाणं वगैरे आणि एखादं प्राणी वगैरे आलं तर घार वगैरे तर कसं लपायचं वगैरे सर्व शिक.